<laughs> नाही नाही फिरायचं कुठं फिरायचं आमच्या नशिबात हायच नाही. majha navrala pagaar 10 hajar, tyachat rent jaato 6 hajar, दोन एक hajaracha kirana urtat 2 hajar, ते दोन हजारात अख्खा महिना काढायचा असतो. एवढं सगळं माहिती असताना पण जर मी नवऱ्याला म्हटली की चला फिरायला, माझा नवरा असा सन्नकनी माझ्या एखाद्या कानाखाली वाजवला आणि म्हणाल तुला एवढंच फिरायची हौस होती तर एखादा चांगला बघितला असता, माझ्यासारख्या भिकारड्या माणसासोबत कशाला लग्न केलं नाही का? <laughs> नाही नाही असलं काही होत नाही आपल्या. पोरगी काय बाथरूम सोडेना आणि हे कुरकुर वाजते, कसं उचलायचं याला? आ तुझ्या पिल्लूची आई बोलती मेल्या, तुझा पिल्लू आहे ना हागायला गेलाय, हागून आल्यावर तिच्याकडे तर बघतेच. तू कोण बोलतोयस? आ कितवीला आहेस तू? दहावीला आहेस का? अग ग ग ग ग ग ग नाकाला शेंबूड आल्यावर चाटून खाणारी पोरं तुम्ही. चड्डी पार तुमच्या ढुंगणाच्या खाली जाते तरी तुम्हाला सूद नसते. जर असं मारलं की आई आई करत तुम्ही रडत रडत घरी येतात, चालली तुम्ही लफडी करायला. हा कोणाचं पोरग आहेस तू? कोणाचं आहे? बापाचं नाव काय? नाम्याचं पोरग आहेस का तू? अग ग ग ग ग थांब तुझ्या बापाकडं येतच मेल्या. थांब. हॅलो हाय बोल. कालचं लग्न कालचं लग्न विचारूच नको. काल नवरी असली नाचत होती, असली नाचत होती, नाही तिला सासरा दिसला, नाही तिला सासू दिसली, आम्ही तर दिसतच नव्हतो. सय्या माझा सुपरस्टार या गाण्यावर उड्या मारत मारत नाचत होती. विषय इथंच नाही संपला, यांनी असला मोठा पडदा लावला, त्या पडद्यावर यांनी दाखवलं की ही कशी भेटली, तो कसा भेटला, मिठी कशी मारली, मग हागलं. पुढचं मला काही बोलायचं नाही, पण मला काय म्हणायचं आहे, तुमच्या दोघांच्या पर्सनल गोष्टी त्या तुमच्यापर्यंत ठेवल्या पाहिजे. असं चार लोकात दाखवणं म्हणजे शोभतंय का? नाही जर तुम्हाला दाखवायचंच आहे तर जरा लक्ष्मी नारायणच्या जोड्यासारखं दाखवायचं, जरा साडी घालायची, मंदिरात जायचं, दर्शन घ्यायचं, नाही समुद्रात जाऊन उड्या मारायच्या, एकमेकांच्या गळ्यात पडायचं. हे चार लोकांना दाखवायचं म्हटल्यावर नाही आपल्याला पटलेलंच नाही, आपल्याला काही बोलायचंच नाही. हॅलो हा ननंदबाई बोला. <laughs> येत आहे कधी? नाही म्हणजे तुमचंच घर आहे, कधी पण या. <laughs> काय माझ्या नवऱ्याने जन्म तुमच्यासाठीच घेतलाय, तुम्ही आले माझा नवरा कपडे घ्या, सोनं घ्या, आमका घ्या, फलाना घ्या. <laughs> नाही नाही मस्करी केली नाही, म्हणजे बायकोंच्या पोराकडे आणि बायकोकडे तर लक्षच नाही. बायको एक वर्ष झालं एकच साडीवर तरी त्याचं काही नाही. हॅलो दोनच मिनिटं थांबा. बायको आहे मी तुझी, नोकरानी नाही मेला. तिथे चहा गरम करून ठेवला, प्यायचा तर पेना, तर उडत जा. हा बोल ना, काय म्हणत?
तुला काही काम धंदे आहे का नाही मेली? एकाच विषयावर किती वेळा बडबड करशील? आता मी लई बोर झाली, ठेव फोन. काय पाहिजे होतं तुम्हाला? चहा दोनच मिनिटात आणते. नाश्ता केल्याशिवाय जायचं नाही बरं. काय बोलायचं भाऊजी तुमच्याशी? नाही म्हणजे काल तुमच्या आईने अख्ख्या गावाला साडी वाटली, मला साधी एक साडी विचारली नाही. मला न विचारता काल माझ्या नवऱ्याला एवढी दारू पाजली की माझा नवरा नाचत नाचत पार मसनात जाऊन झोपला. सकाळी उठून आला तरी कोणाच्या काहीच कानोकान खबर नाही. नाही म्हणजे कालपासून माझी सासू चहा चहा करते तरी कोणी एक चहाचा कप दिला नाही. माझ्या सासऱ्याला तुझं पोरग म्हातारं बोललं तरी आपण म्हटलं चला लहान लेकरू आहे, काय त्याच्या नादी लागायचं. जशी तुमची मुंबईवरनं ती काय म्हणतात तिला ती भवानी ती व- वहिनी आली तर ते असं झालं, तुम्हाला इथं बसू का तिथं बसू का? तर तिचा नवरा बिझनेसमॅन, माझा नवरा रिक्षावाला ना, म्हणून मला काही किंमतच नाही. नाही भाऊजी, इथं आपल्याला काही पटलेलं नाहीये ह्या सगळ्या. नाही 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 सासूबाई, रडू नका रडू नका. आपण आपल्या भाऊजींना दुसरी बायको करून आणू. डिवोर्स मागती ना, देऊन टाका देऊन टाका. असली उकावंडी घरात नसलेली बरी. किती तोळ्याचं सोनं घेऊन गेली ती? पापा पाच तोळ्याचं. सदमाच बसला बाई, कळतच नाही हसते का मी रडती. तो बोललं की तोंड दिसतं. सासूबाई तुम्हाला तर म्हटलं होते माझ्याकडे ठेवायला द्या, पण नाही, तुम्हाला माझ्यावर विश्वास नव्हता ना, तिच्यावर जास्त विश्वास होता. घ्या घ्या आता, रडू नका, पाणी घेऊन आली बरं.
अहो काय वहिनी, व्हॅलेंटाईन डेचं काही स्पेशल आहे का नाही?
हा आ, कसलं आलंय व्हॅलेंटाईन डे कसलं काय? आ, ते लग्न आधी होत teddy day, chocolate day, rose day, hug day. आता काय नाही, आता लग्न झालं, आता फक्त डबा भरून दे, जेवायला दे, कपडे धुवून दे, इस्त्री करून दे, ते पोरग हगले त्याचं ढुंगान धुवून दे, पाय दाबून दे. मला तर कंटाळा आलाय जीवनाचा, असं वाटतं कोणाचं नळ
ओ वहिनी.
कसलं आलंय व्हॅलेंटाईन डे? इथं आमच्या आयुष्याचं व्हॅलेंटाईन डे झालंय. अ, सासूबाई.
काय ग?
तुमच्या टायमाला नव्हतं का हो असं व्हॅलेंटाईन डे?
आमच्या टायमाला काय व्हॅलेंटाईन?
हा. Valentine day.
आमच्या टायमाला नव्हतं माहिती, आता हे तुमच्या टायमाला निघलंय ते नवीन काय नखरा. अगं बाई, असं काय माझ्या नवऱ्याला जर म्हणलं असतं तर झोडून काढली असती, हिरवी पिवळी केली असती. बाई, अजून मी माझ्या नवऱ्याच्या धाकात आहे. आजकालच्या तुम्ही पोरी नवऱ्याला नुसतं भवरा.
मला सोन्याचा झुमका, चांदीचा पेंजन आणि आणि- मरते हा चहा. आपण आज फिरायला जाणार आहे ना? आ? काम, लग्नाच्या अगोदर पण काम, लग्न झाले तरी पण काम, कामच काम आणि माझं जीना हराम. डब्बा देणार नाही मेल्या, बाहेरच खा.